नवऱ्याशी बोलणं बंद होतं, त्याचा फायदा दिराला झाला आणि दिराने जे काही केलं ते तर कधीच विसरण्यासारखं नव्हतं, कारण दिराने ते रात्री. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बायको नवऱ्यासोबत बोलत नव्हती, त्याचा फायदा दिराने घेतला. तो त्याच्या वहिनीसोबत असं वागू लागला की तिला पण दिरासोबत. नंतर त्यांच्यात असं काही होत गेलं की दिराने असं काही ती तर तिच्या दिराला परत असं. नंतर दिराचं लग्न झालं होतं, तरीही ती अगोदरचं कधीही विसरली नव्हती, कारण दिराने जे काही केलं होतं ते तर विसरण्यासारखं नव्हतं. आणि नंतर रोज रात्री राधिका आणि तिचा नवरा सागर दोघे एकमेकांवर खूप प्रेम करायचे, कारण त्यांचा प्रेमविवाह झाला होता. दोघे शिकायला बरोबर होते आणि एकाच शाळा कॉलेजमध्ये ते शिकले होते. त्यांचं प्रेम शाळेपासून होतं. नंतर ते कॉलेजला गेले आणि त्यांचं प्रेम वाढतच गेलं. नंतर त्यांनी ठरवलं की लग्न करायचं. त्यांचं लग्न पण झालं. लग्नानंतर दोघे खूप प्रेमाने राहत होते. सागरला एक लहान भाऊ होता प्रतीक. तो आता कॉलेजला गेला होता. प्रतीक आणि राधिका यांचं पण चांगलं पटत होतं. दोघांचं दीर वहिनीचं नातं चांगलंच होतं. राधिका कधी पण प्रतीकची मस्करी करायची की आता कॉलेजला आहे तर तुम्ही कोणीतरी मुलगी पटवली असेल ना, असं ती प्रतीकला बोलायची. पण प्रतीक कधी पण तिला बोलायचा की नाही, कोणतीही मुलगी नाही. प्रतीक तसा खूपच शांत होता आणि राधिका एकदम बोलकी होती. ती रोज पण प्रतीकला बोलायची की बघा एखादी मुलगी, तुमच्या भावाने तर मला शाळेमध्ये बघितलं होतं आणि नंतर तर आमचं. राधिका कधी पण प्रतीकला प्रेमाचं बोलायची. एक दिवस तर प्रतीक राधिकाला म्हणाला, वहिनी तुम्हीच सांगा मला की प्रेम कसं होत असतं. नंतर राधिका प्रतीकला सांगत होती प्रेमाबद्दल. प्रतीकला जेव्हा राधिका प्रेमाबद्दल सांगायची तेव्हा ती पण त्यांच्याबरोबर तसंच वागत होती आणि तिचं तसं प्रतीकला एक वेगळं वाटू लागलं आणि तो तर राधिकाकडे आकर्षित होऊ लागला. राधिका आणि तिचा नवरा सागर यांच्यामध्ये काहीतरी थोड्या कारणामुळे भांडण झालं होतं. राधिका तर खूप हट्टी होती, त्यामुळे ती तर सागरवर रुसून बसली होती आणि ती आता सागरसोबत बोलत नव्हती. सागरने तर तिला एक दोन वेळा मनवायचा प्रयत्न केला, पण ती तर परत सागरसोबत भांडत होती आणि असं करता करता त्यांचं भांडण तर वाढतच गेलं होतं. आणि नंतर राधिका तिच्या नवऱ्याला बोलत नव्हती.
राधिका नवऱ्याला बोलत नव्हती, पण तिची दिरासोबत मस्करी सुरू होती आणि तिचं तसं प्रेमाने बोलत राहणं पण दिरासोबत. नंतर तिचा दीर तिच्याकडे आकर्षित झाला होता. राधिकाचं नवऱ्यासोबत बोलणं बंद होतं, त्याचा फायदा दिराला झाला होता, कारण ती जास्त वेळ तर राधिका तिच्या दिरासोबत राहत होती. आणि नंतर एक दिवस तर त्यांच्यामध्ये नको ते घडलं. घरी फक्त दोघेच होते आणि त्यांचं प्रेमाबद्दल बोलणं सुरू होतं. राधिकाचा दीर अगोदरच तिच्याकडे आकर्षित होता, त्यामुळे त्यांच्यामध्ये नको ते, आणि ते तर राधिकासाठी कधीच विसरण्यासारखं नव्हतं. नंतर तर ते कित्येक वेळा रात्री. थोड्या दिवसांनी राधिकाचा दीर प्रतीकचं लग्न झालं होतं. तरीही राधिका तिच्या दिराला विसरू शकत नव्हती आणि कधी कधी ती तिच्या दिराला भेटायची. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.